पाठीमागची पूर्ण. नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे पॅनेल क्रमांक 1 मधील शिवाजी महाराज बाल उद्यानावर किती करोड रुपयाचा भ्रष्टाचार करूनही सुद्धा त्यांनी या गार्डनसाठी काहीच नाही केलं. त्यांचं आज तुम्हाला उदाहरण दाखवतो. या बघा, या गार्डनची परिस्थिती बघा. हे पुढे या. हे बघा, ही आहेत 2-2.5 करोड रुपयाची दिवाळ जी 2022 सालीच झाली, पण त्याचे पैसे आता पास होत आहेत. ते तुम्हाला मी आता सगळं दाखवतो. म्हणजे किती हे नालायकपणा आहे इथल्या नेतागण मंडळीचे आणि इथले जे लीडर आहेत, जे खुदको बोलते आम्ही लय शाने आहेत, त्या लोकांना थोडी तरी शरम वाटली पाहिजे. आपण अपने परिसर के लिए कुछ नाही, आपण आपल्या परिसरासाठी काय करत नाही आणि लोकांसाठी शानपणा करा बाहेरच्या एरियात जाता. पहिला खुद का तो एरिया सुधारो, स्वतःचा एरिया सुधारा पहिले. हे बघा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आपला Yogiraj Deshmukh. आज आपल्याला सांगू इच्छितो की आज हे आपले जे शिवाजी बाल उद्यान आहे, आपण बघू शकता, हे जे शिवाजी बाल उद्यान आहे, या शिवाजी बाल उद्यानवर आजपर्यंत जे जे शिवाजी बाल उद्यान, त्या शिवाजी बाल उद्यानावर आजपर्यंत करोडो रुपयाचा भ्रष्टाचार कसा झाला, या भ्रष्टाचाराचं छोटं उदाहरण तुम्हाला मी आज सांगणार आहे. कोण 50 लाख रुपये पास करतंय, कोण 60 लाख रुपये पास करतंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर या नालायकांनी, इथल्या नेत्यांनी किती पैसा खाल्ला हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आज हे तुम्ही बघू शकता, 2022 साली 40 लाखाचा इथं फंड झालता, कारण की दिवाळ पडली म्हणून. तर दिवाळ ती बांधून झाली आणि त्याच्या आधी पण या दिवाळाचं काम केलं या लोकांनी. पण तरी पण परत काही दिवसांनी 2023 साली परत 1 करोड 10 लाखाचा फंड या दिवाळावर पास होतो, ते पण मूलभूत सोयीसुविधामधनं. आणि ती काम न करता त्या जो भ्रष्टाचारी कोण आहे इथले जे नेतागण आणि काही लोक नेते मंडळी, ते 60 लाख रुपये बिल पास होतं. म्हणजे किती नालायक पद्धत आहे उल्हासनगर महानगरपालिकेची. यांना आता हे बिल पास केलेलं हे बिल बघा, इथं 60 लाख रुपये दाखवलेत पास केलेले. बघा, 60 लाख रुपये पास आहेत. हे झापी मानून कोण कंपनी तिला दिलेलं. आणि हे जे बघू शकता इथं 40 लाख रुपये पास आहेत. एवढं असताना सुद्धा एवढा मोठा भ्रष्टाचार चालू आहे. आणि ते पण कोणाच्या नावावर? ज्याच्या नावावर निवडून येतात त्याचं नाव घेऊन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर. आपण तुम्हीच विचार करा, या प्रभाग समिती आणि उल्हासनगर महानगरपालिका आणि इथले नेतागण किती आपल्याला लुटतात. आज एवढा खर्च करून सुद्धा या मैदानाची हालत बघा. आज काय मैदानाची हालत हे बघा, ही मैदानाची हालत आहे पूर्ण.
ज्या मुलांच्या नावावर हे करोडो रुपये जमा करतात की बाबा आता हे शिवाजी बाल उद्यान आहे, पण हे त्यांच्या नावावर शिवाजी बाल उद्यान आहे त्या मुलांना खेळायसाठी, पण तिथं आज एकही जागा नाही की त्या पोरांना खेळायसाठी. आज इथं तू परिस्थिती बघू शकता, किती बिकट परिस्थिती. इथल्या जे नेतागण मंडळी आहेत त्यांना लाजा वाटल्या पण थोडा तरी. आपण कुणाच्या नावावर पैसे खातोय? आज लहान लहान मुलांच्या नावावर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर आपण जो पैसा खातोय तो योग्य आहे का? तरी पण यांची भूक मिटत नाही. तरी माझी उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त साहेबांना विनंती आहे, ह्यो जो यांनी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर, त्याची लवकरात लवकर चौकशी करण्यात यावी आणि लवकरात लवकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि याच्यापुढे आपण लक्ष द्यावा, हीच आमची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.